चालू जरा पकड एक मिनिट. वर येतोय, एक मिनिट, व्हिडिओ चालू आहे.
हो.
आहे ना, मी दिसतोय ना?
हो हो दिसतोय.
ठीक आहे, बस ठीक आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे गणपतीपुळेला, दर्शन घेऊन बाहेर बाहेर आलो आहे. मित्रांनो, हे गणपतीचं मंदिर चारशे वर्ष जुनं आहे. स्वयंभू गणपती आहे. निसर्गरम्य वातावरणात असलेलं हे मंदिर खूपच सुंदर आहे. हा परिसर पण खूप सुंदर आहे. आज खूप गर्दी आहे इथे. माझं दर्शन झालं आहे, मी बाहेर पडलो आहे. हे बघा, बीच, एकदम बीचला लागूनच हे मंदिर आहे गणपतीचं. स्वयंभू गणपती आहे हा, नवसाला पावणारा गणपती.
आमच्या चपल्या तिकडं अडकले, तिकडे घेतल्या चपल्या इकडे.